राजघराण्यात असताना तुम्हाला CA होण्याचे कारण काय वाटले?
हा प्रश्न तुम्ही विचारला बरं झालं. एक परसेप्शन आहे की राजघराण्याची लोक अभ्यास करत नाहीत. I think राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांच्या काळापासून जे पंजोबा, पिराजीराव महाराज, बाळ महाराज, स्वर्गीय राजेसाहेब, बेसिकली आपल्याला आजच्या युगामध्ये लोकांना गाईड करायचं असेल तर आपण क्वालिफाईड पाहिजे आणि मगच आपण येत्या काळामध्ये लोकांना गाईड करू शकू. जुन्या काळामध्ये एज्युकेशन एवढं महत्त्वाचा विषय नव्हता, पण शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी क्रांतिकारी निर्णय घेतले. शाहू महाराजांनी जे निर्णय घेतले ते पुढेही मला लागू करण्यासाठी स्वतः शिक्षणाचं महत्त्व माझ्या आयुष्यामध्ये आहे हे मला सिद्ध करायचं होतं. आणि आज ज्या काही पोझिशनवर मी आहे ते फक्त स्वर्गीय राजेसाहेबांचा मुलगा म्हणून नाही, माझी स्वतःची एक पात्रता पाहिजे आणि ती पात्रता आणि ती ऐपत मी स्वतः घडवलं पाहिजे, माझं एक अस्तित्व पाहिजे, माझी एक आयडेंटिटी पाहिजे, म्हणून मी ठरवलं की मी CA करणार.
Thank you sir.